दरम्यान uddhav thackeray यांनी विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. काहीही झालं तरी भाजप आणि मिंदेंच्या नाकावर टिच्चून महाराष्ट्राच्या विधानसभेवर शिवसेनेचा भगवा फडकवणार असा निर्धार उद्धव ठाकरेंनी केलाय. यावेळी त्यांनी स्वपक्षीयांनाही इशारा दिलाय. पक्षात राहून दगाबाजी नको, ज्यांना जायचंय त्यांनी जावं असंही उद्धव ठाकरे म्हणाले.
पत्र वगैरे नाही, सुटका करून घेऊन महाराजांनी स्वराज्य औरंगजेबाच्या नाकावर टिचून स्थापन करून दाखवलं. हे सगळं गेलं होतं, गड किल्ले, स्वराज्य कसलं स्वराज्य, स्वराज्याचं स्वप्न उद्ध्वस्त झालं होतं, तरी देखील महाराजांनी शौर्य गाजवलं आणि स्वराज्य स्थापन करून दाखवलं. अरे त्याच महाराजांकडून आज आम्ही ती स्फूर्ती घेऊन उभं राहिले. सगळं तुम्ही माझं घेतलात तरी तुमच्या नाकावर टिचून मी माझी सत्ता आणून दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण येताना मी भगवे झेंडे पाहिले आणि मी जे तुम्हाला मागे बोललो होतो, आपल्या भगव्यावरती मशाल सुद्धा लावू नका. आपला भगवा, आपला भगवा छत्रपतींचा भगवा तो तसाच असला पाहिजे. तो भगवा दिसला तर कळलं पाहिजे की हीच खरी शिवसेना. पण मशालीचा प्रचार मात्र जोरात झाला पाहिजे. अजूनही काही शाखांच्या बोर्डावरती धनुष्यबाण दिसतोय आहे ना, ताबडतोब तिकडे मशाल झाली पाहिजे. पण तोपर्यंत आपलं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मला माझं शिवसेना हे नाव पाहिजे आणि ते मला मिळणार, हा मला माझ्यामध्ये आत्मविश्वास आहे. आग लावण्याचे धंदे हे करतील. आपल्यातले सुद्धा काही लोकांना आज सुद्धा फोन येत असतील, काही जण हा गेला तो गेला, जायचं तर उघड जा, पण आत राहून दगाबाजी करू नका. बघू, मी आणि माझे जे माझ्या शिवसेना प्रमुखांनी जोडून दिलेले शिवसैनिक राहतील त्यांना घेऊन मी लढाई जिंकून दाखवेन.